या गुढीपाडवा व नववर्षाची करा सुरुवात पलूस शहरातील विश्वासाचं नवं नाव चांगभलं ज्वेलर्स सोबत. तुमच्या सौंदर्याला द्या सोन्याची झळाळी पलूसच्या चांगभलं ज्वेलर्स सोबत. चोख सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, आकर्षक सुवर्ण अलंकार योग्य दरात मिळवण्याचे एकमेव ठिकाण चांगभलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस. प्रोप्रायटर राहुल मोरे.
सांगलीत कृष्णा नदीमध्ये महापालिका आपत्ती निवारण कडून बचाव तयारीची प्रात्यक्षिके. संभाव्य मान्सून लक्षात घेता जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी आणि महापालिका आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या उपस्थितीत सांगलीच्या कृष्णा नदीमध्ये महापालिका आपत्ती निवारण कक्ष आणि जिल्हा आपत्ती निवारण विभागाकडून आपत्ती नियोजन आणि बचाव तयारीची प्रात्यक्षिके घेण्यात आली. यामध्ये नदीपात्रात प्रात्यक्षिके घेण्यात आली. संभाव्य मान्सून आणि अतिरिक्त पावसाची शक्यता यामुळे पुराची परिस्थिती उद्भवल्यास त्यावर मात करण्यासाठी आणि जीवितहानी टाळण्यासाठी जिल्हा आणि महापालिका प्रशासनाकडून तयारीला वेग आला आहे. या पार्श्वभूमीवर आज जिल्हा आपत्ती निवारण कक्ष आणि महापालिका आपत्ती निवारण केंद्र यांच्या वतीने जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी आणि महापालिका आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या उपस्थितीत सांगलीच्या कृष्णा नदीपात्रात आपत्कालीन बचाव प्रात्यक्षिकं घेण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी व आयुक्त महोदय यांनी नदीपात्रात बोटीतून फेरफटका मारत नदीपात्र तसेच परिसराची पाहणी केली. यावेळी नदीपात्रात बुडणाऱ्या व्यक्तीला तात्काळ सुरक्षितपणे वाचवण्याचे प्रात्यक्षिक महापालिका अग्निशमन विभाग आणि आपत्ती मित्रांच्या माध्यमातून करण्यात आले. या प्रात्यक्षिकास अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, अतिरिक्त आयुक्त चंद्रकांत खोसे, अप्पर तहसीलदार अश्विनी वरुटे, उपायुक्त वैभव साबळे, सहाय्यक आयुक्त तथा नगर सचिव सहदेव कावडे, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, जिल्हा आपत्ती नियोजन अधिकारी श्री नदाफ, महापालिकेचे अग्निशमन अधिकारी सुनील माळी, मालमत्ता अधीक्षक तथा जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद, उपअभियंता महेश मतने, रॉयल कृष्णा बोट क्लबचे दत्ता पाटील यांच्यासहित अग्निशमन जवान, आपत्ती मित्र उपस्थित होते.
नमस्कार. अ, येणाऱ्या पावसाळ्यामध्ये पूर संभाव्य परिस्थितीच्या अनुषंगाने आज महानगरपालिकाच्या वतीने आज आपण पूरची पाहणी, पूर परिस्थितीची, संभाव्य पूर परिस्थितीच्या अनुषंगाने कृष्णा नदी काठीच्या पण पाहणी करण्यात आलेली आहे. त्या पाहणीच्या दरम्यान विविध प्रकारच्या रेस्क्यू साहित्य आणि रेस्क्यू ड्रिल पण आपण इथे करण्यात आलेली आहे. तर मी याद्वारे आपत्ती व्यवस्थापन अ, जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयामधनं आणि डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटीतून एवढंच सांगू इच्छितो की सर्व सुसज्ज आहे आणि सर्व प्रकारचे बचाव साहित्य ट्रेनिंगच्या सहित आपण सगळीकडे झालेली आहे. सो देअरफोर एखादा पूर परिस्थिती आली तर इफेक्टिव्हली आपण त्यांना सामना करणार आहे. आणि त्याच्यामध्ये हे करत असताना आपल्या शासकीय यंत्रणाला मोठा सहभाग म्हणजे इतर शासकीय यंत्रणा व्यतिरिक्त इतर यंत्रणा असतात, जसं एन जी ओस असतील आणि स्थानिकची सेवाभावी संस्था असतील आणि त्या त्याचबरोबर आपल्याकडे लोकप्रतिनिधी पण असतात. तर माझ्या सर्वांच्याकडनं असंच विनंती आहे, सर्वांनी एकजुटीने आपण काम करूया आणि सर्व टीम वर्क करून जर पूर परिस्थिती आली तर इफेक्टिव्हली सांगलीला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही, त्यासाठी आम्ही सर्व यंत्रणा केलेली आहे.
काही यंत्रणांची आवश्यकता आहे, काही नव्याने घेत घेतले जाणार आहेत असं काय?
Thank you. सध्या तरी आपण पुरेशी व्यवस्थातलं आपल्याकडे बोटी, लाईफ जॅकेट्स आणि बाकी इतर बचाव साहित्य आहे. सध्या तरी वाटत नाही, परंतु जसं आवश्यकता पडतील तसं आपण सर्व उपाययोजना करणार आहे. आणि त्याचबरोबर एन डी आर एफच्या दोन पथकं काही दिवसानंतर आहे, जर June last and last week किंवा जुलै फर्स्ट वीकमध्ये दोन एन डी आर एफ पथक येतात आणि ते आल्यानंतर देखील त्यांच्यामार्फतसुद्धा ट्रेनिंग वगैरे करणार आहे. सो देअरफोर कोणताही अडचणी येणार नाही आणि सर्व प्रकारच्या वॉर रूम्स, कंट्रोल रूम्स वगैरे आपण ॲक्टिवेट आहे. सो देअरफोर माझ्या लोकांना एवढंच सांगायचं आहे, कोणताही अफवावरती विश्वास करू नये आणि एखादा पूर परिस्थिती आली असेल तर आपण सगळे लोक सुसज्ज आहे. फक्त ते फक्त अधिकृत शासकीय यंत्रणामार्फत येणाऱ्या सूचनावरती विश्वास ठेवावा आणि कोणत्या अफवावरती विश्वास ठेवू नये. And we are there if there is any issue. Thank you.
पंधरा तारखेपर्यंत ब- मोठ्या पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. अ, पाण्याच्या नियोजनाबाबतीत कसं आपण करणार आहात, टेम्पो असेल किंवा इतर योजनांची?
आता आपण ते पाटबंधारे विभागाशी आपण समन्वय साधून त्यांची वार्षिक आराखडामध्ये जे पाणी सोडायचं असतं आणि पावसाच्या परिस्थितीच्या हिशोबाने त्यांची जे मेजरमेंट आहे ते ते अकॉर्डिंगली प्लॅन करतात. आम्ही आत्ताच इलेक्शनची संपलेली आहे, तो आता आपण एक दोन दिवसामध्ये त्याचा आढावा घेऊन त्यांना आपण एवढं सूचना देतो की येणाऱ्या पावसाच्या दृष्टिकोनातून आणि त्याचबरोबर लोकांना जे आवश्यकता लागणारं पाणी आहे, शेतीचं पाणी, शेतीसाठी पाणी असेल किंवा पिण्याचं पाणी असेल किंवा जनावरांचं पाणी असेल, त्याच्या दृष्टिकोनात सर्व पॉईंट्सची समावेश करूनच आपण निर्णय घेण्याबाबत आपण त्यांना सूचना देतो.
अशी काय?